स्पर्धेच्या युगात आपण ऊर फाटेस्तोवर धावतो आहोत आणि पैशाचे गुलाम होऊन आपल्यांनाच नाकारतो आहोत. नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओत आपणा सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करते. आणि आज पुन्हा एकदा थोडंसं विचार करायला लावणारी अशी कविता घेऊन आलेली आहे, अर्थात स्वप्न आणि वास्तव. रसिक हो, आज काळ झपाट्याने बदलतोय आणि आपणही काळाबरोबर बदलणं गरजेचं आहे. आणि हे जरी खरं तरीसुद्धा आपण बदलताना काही गोष्टींचा विचार व्हावा असं मला नक्कीच वाटतं. स्वातंत्र्याच्या प्रगतीच्या नावाखाली आपण सारेच अगदी स्वार्थी आणि आत्मकेंद्रित व्हायला लागलो आहोत. मी आणि माझं एवढंच आपलं जग व्हायला लागलेलं आहे. कसला धाक नाही, कुणाची सोबत नाही, आधाराचा हात नाही आणि हक्काचं माणूस नाही. सगळेच आज पैशाच्या मागे धावतोय आणि स्पर्धेच्या युगात धावतोय. कुणी कुणाला आवरायचं, कुणी कुणाला सावरायचं आणि थांबवायचं हाच मोठा प्रश्न आहे. खरं तर एक काळ असा होता की आपण सारे सोबत होतो, जीवाला जीव देणारी माणसं होती. त्यामुळे एकटेपणाची भीती तर नव्हतीच, पण दुःख संकट यांची चिंता किंवा काळजी नव्हती, कारण आपण सारे सोबत होतो. पण आज हे सारं स्वप्नवत वाटू लागले, किंबहुना हे स्वप्नच झालेलं आहे. परंतु आजचं वास्तव मात्र खूप भयान असं रूप घेऊ लागलेलं आहे, किंबहुना ते खूप असह्य आणि जीव घेणं वाटू लागलेलं आहे. आणि यासाठी आपण सगळ्यांनीच पुढं येणं, प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि आपण सगळ्यांनीच कुठंतरी थांबायला हवं, सावरायला हवं, आवरायला हवं, तरच आपली पुढची पिढी थोडासा सुखाचा श्वास घेईल आणि आपलं जगणं, त्यांचं आयुष्य सहज सोपं करून जगू शकेल असं मला वाटतं. आणि याच विचारमंथनातून सुचलेली शब्दफुलांची ओंजळ, अर्थात कविता स्वप्न आणि वास्तव. स्वप्नात फिरतो मी स्वैर आकाशी, वास्तवात मात्र मी अगदीच उपाशी. स्वप्नात फिरतो मी स्वैर आकाशी, वास्तवात मात्र मी अगदीच उपाशी. स्वप्नात झडती यशाच्या फैरी, स्वप्नात झडती यशाच्या फैरी, वास्तवात मात्र मी स्पर्धेच्या महासागरी. स्वप्नात झडती यशाच्या फैरी, वास्तवात मात्र मी स्पर्धेच्या महासागरी. स्वप्नात सारे माझेच सगळे सोयरे, स्वप्नात सारेच माझे सगळे सोयरे, वास्तवात मात्र माझे असून ते वैरी. स्वप्नात सारे माझेच सगळे सोयरे, वास्तवात मात्र माझे असून ते वैरी. स्वप्नात सारे गोड गोड आहे, स्वप्नात सारे गोड गोड आहे, वास्तवात मात्र वारे निराळेच वाहे. स्वप्नात सारे गोड गोड आहे, वास्तवात मात्र वारे निराळेच वाहे. स्वप्नात सारे जीवाला जीव देती, स्वप्नात सारे जीवाला जीव देती, वास्तवात मात्र क्षणात रंग बदलते. स्वप्नात सारे जीवाला जीव देती, वास्तवात मात्र क्षणात रंग बदलते.
स्वप्नात सारे कृतीतून व्यक्त होते. स्वप्नात सारे कृतीतून व्यक्त होती, वास्तवात मात्र तोंडावर गोड बोलती. स्वप्नात सारे कृतीतून व्यक्त होती, वास्तवात मात्र फक्त तोंडावरच गोड बोलती. आजचे स्वप्न एकेकाळी वास्तव होते. आजचे स्वप्न एकेकाळी वास्तव होते, पण आजचे वास्तव मात्र कधीच स्वप्नातही नव्हते. आजचे स्वप्न कधी काळी आपले वास्तव होते, पण आजचे वास्तव मात्र कधीही स्वप्नातही नव्हते. का वास्तव एवढे भयान झाले? का वास्तव एवढे भयान झाले आणि आपल्यांचेच आपल्याला भय वाटू लागले? का वास्तव एवढे भयान झाले आणि का आपल्यालाच आपल्यांचे भय वाटू लागले? का सारेच इतके आत्मकेंद्री झाले? का सारेच इतके आत्मकेंद्री झाले की जीवन प्रवासात एकटेच चालू लागले? का सारेच आज इतके आत्मकेंद्री झाले की जीवन प्रवासात एकटेच चालू लागले? काय भविष्य यांचे कसे कुणी लिहावे? काय भविष्य यांचे कसे कुणी लिहावे? स्वातंत्र्याचे वारे आज असे उलटे का वाहावे? काय भविष्य यांचे कसे कुणी लिहावे आणि स्वातंत्र्याचे वारे का बरे असे उलटे व्हावे? का बरे असे उलटे व्हावे? रसिक हो, खरंच प्रत्येकाने विचार करण्याची आज वेळ आलेली आहे आणि तो प्रत्येकाने केला पाहिजे असं मला नक्कीच वाटतं. कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद. नमस्कार.